आपण हे पिल्ल ठेवतो.
टेम्परेचर मेंटेन आहे का एकदम?
हो, टेम टेम्परेचर मेंटेन आहे बत्तीस. आता थोडं जास्त टेम्परेचर वाटलं म्हणून आपण त्याच्या खिडक्या वगैरे उघडून दिलेले आहे.
अच्छा, म्हणजे कंटिन्यू तुम्हाला याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे की कसं टेम्परेचर.
ठेवायचंच आहे, हो.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Royal Bagaytdar YouTube YouTube channel मध्ये. तर आज आपण बघतोय अं, पाटील ब्रदर्स गावरान पोल्ट्री फार्म. तर अं, चला मित्रांनो बघूया कसं काय क- जे कोंबडीचं कोंबडी पालन आहे ते कसं काय आहे आणि त्याच्यात काय काय जे नुकसान आहे. तुम्हाला सगळे लोकांनी आपण जे बघतो इंस्टावरती इकडे तिकडे युट्यूबला सगळे लोक आपल्याला सांगतात की इतका प्रॉफिट आहे तितका प्रॉफिट आहे. तर आता आपण हे बघणार आहे की त्यात नुकसान काय काय आहे आणि कोंबड्यांना किती खाद्य लागतं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतील ज्या बॅक कॅमेरा कोणी सांगत नाही तर ते आज आपण बघणार आहे. त्यांनी माहिती लावली आहे. तर हे झाडं वगैरे शेवग्याचे आणि असं खूप छान त्यांनी डेकोरेशन म्हणजे डेकोरेशन म्हणण्यापेक्षा सेटअप जो आहे तो खूप छान पद्धतीने केला आहे. तर चला बघूया व्हिडिओ मध्ये नेक्स्ट काय काय आहे. तर अं, चला मित्रांनो आपण जाणून घेऊया की या ज्या कोंबड्या आहे यांचं पालन कसं करायचंय आणि अं, पालन करताना काय काय अडचणी येत्या. तर अं, सागर भाऊ, तुमचा एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला एक वर्ष जे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट लागली या पोल्ट्री फार्म चालू करायला, तर यात किती इन्व्हेस्टमेंट लागली आहे, सुरुवातीपासून किती खर्च आलाय आणि काय काय अडचणी येतात जरा तुम्ही ऑडियन्सला सांगा.
आपण अं, दादा एक एकरामध्ये काम केलेलं आहे या पोल्ट्रीचं आणि आपल्याला जवळपास अं, एक अं, चाळीस लाख रुपये खर्च आलेला आहे पोल्ट्रीसाठी सुरुवातीला.
सुरुवातीला का?
त्याच्यामध्ये थोडं वातावरणाचा म्हणजे थोडा हे खराब असल्यामुळे सुरुवातीला काही पिल्लं मेले, नुकसान पण झालं माझं.
हा.
आणि त्याच्यानंतर पण नुकसान होऊन पण मी तरी परत पिल्ले टाकून आणि पोल्ट्री उभी केली सौरभ दादांच्या माध्यमातून.
सर.
सौरभ तपकीर पुण्याला नेचर बेस्ट मावळला सौरभ दादांची पोल्ट्री आहे.
हो.
म्हणजे ते या क्षेत्रामध्ये चोवीस वर्षाचा तरुण असून खूप काहीतरी युवा पिढीला सांगून जाता बा. सौरभ दादांच्या माध्यमातून आपण अं, त्याचा पाठपुरवठा खूप केला. मावळला मी चार पाच वेळेस गेलो, दादांना भेटलो, दादांनी पूर्णपणे मला माहिती पण दिली, सगळ्या काही गोष्टी दिल्या आणि पिल्ल पण दिले दादांनी.
हम्म, हम्म.
आणि दिल्यानंतर अं, काय काही दिवसांनी थोडे पिल्ल माझे मॉर्टिलिटी झाली त्याच्यामध्ये, पण अं, दादांनी परत पिल्ल पाठवले आणि परत पिल्ल आपण वाढवले दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपण एक दोन हजार अं, कोंबड्यांचा फॉर्म आता चालवतोय.
हम्म.
आणि प्रॉफिटचा विषय जा म्हटलं तर प्रॉफिटचा विषय चांगला आहे. मिनिमम कुटुंबाचं म्हणजे शेती व्यवसायाला काहीतरी जोडधंदा, नोटबंदी म्हणता येईल किंवा मग आपलं कोविडचा काळ म्हणता येईल किंवा द्राक्षाचे आता हमीभाव, हा द्राक्षाचे हमीभाव बघता तर आता हे अकराशे बाराशे रुपये मार्केटमध्ये द्राक्षाचा खर्च इतका आहे का ते बघता निघत नाही येतो.
हम्म. हो, तर तो निघत नाही.
त्यामुळं जोडधंदा म्हणून आपण द्राक्षाला ऑदर म्हणून नोटबंदी झाली, त्याच्यानंतर आपलं तुमचं कोविड झालं, तीन चार वर्ष कोविडमध्ये गेले, ते बघता द्राक्षाचा हमी भाव बघता आपण पोल्ट्रीमध्ये उतरलो आणि गावरान पोल्ट्री करायची म्हणून त्या माध्यमातून आम्ही दादांकडे गेलो.
हम्म.
चार पाच सहा दादा आपल्या इथं गाजरवाडीला पण अं, गणेश भाऊंचा फॉर्म आहे, तिथं पण व्हिजिट दिली.
हम्म.
गणेश भाऊंनी पण खूप मार्गदर्शन केलं या क्षेत्रामध्ये आम्हाला. आणि त्याच्यानंतर आपण फॉर्मचं काम गणेश भाऊंच्या माध्यमातून किंवा सौरभ दादांच्या माध्यमातून काम चालू केलं. त्याच्यानंतर ते काम आपण पूर्वपदावरती आणलं, केलं, पिल्लं पण टाकली, थोडे काही नुकसान अं, झाली, पण मग नंतर परत दादांनी पिल्लं पाठवले, परत आपण फॉर्म व्यवस्थित सुरळीत चालू ठेवला आणि आता कुठं आपली गाडी रुळावं लागली.
म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवातीला स्टार्टिंगला सुरुवात म्हणजे जेव्हा सा- सुरुवात केली त्या सुरुवातीला तुम्हाला पिल्ल म्हणजे एक एक पिल्लाची पिल्लाची काय कॉस्टिंग पडली?
हम्म. एक पिल्लू आपल्याला दादांनी, सौरभ दादांनी साठ रु एकशे दीडशे रुपयाला दिलं होतं एक महिन्याचं पिल्लू.
एक का? एक महिन्याचं पिल्लू दीडशे रुपयाला.
हो, दीडशे रुपयाला. हा,
अशी तुम्ही सुरुवातीला किती आणले होते?
आपण सुरुवातीला पिल्ल जवळजवळ चार हजार पिल्ल आणले होते.
चार हजार एका एकरच्या प्लॉटसाठी.
हम्म. एक एकाच्या प्लॉटसाठी.
आणि अं, हे कन्स्ट्रक्शन जे तुम्ही हे सुरुवातीपासून केलंय की सगळं, की नंतर जसं जसं कोंबड्या मोठ्या होत गेल्या तसं तसं वाढवलं?
हो, सुरुवातीपासून. नाही नाही, सुरुवातीला पूर्ण सेटअप बसून घेतला, दादांनी मार्गदर्शन केलं, सौरभ दादांनी, आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण त्याचा प्लॅन बघितला पुण्यामध्ये जाऊन किंवा आपल्या गणेश भाऊंच्या माध्यमातून.
अच्छा. हम्म.
ते दोन तीन वेळा व्हिजिट करून गेले, त्यांनी सांगितलं कसं करायचं, काय केलं, मग आपण ते फॉलो केलं सगळं आणि पूर्ण सेटअप बसवला. त्याच्यानंतर पिल्लं वगैरे टाकले आणि आता या स्टेजला आहे आपण आपले एक अं, वर्षाचे.
आणि वाता वातावरणाचं तुम्ही जे सुरुवातीला बोलले की वातावरणामुळे काही को- कोंबड्या हे झाले, पिल्ल मेले, तर वातावरणाचा काय परिणाम झाला म्हणजे?
हा हा म्हणजे स पक्ष्यांना सर्दी वगैरे होणे, समजा सर्दी झाली, सर्दी ओळखता येत नव्हती मला आधी.
हा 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 हा
सर्दी झाल्यानंतर पक्षी काय करतो हे मला समजत नव्हतं. मग सर्दीने समजा मॉर्टिलिटी झाली किंवा तुमचे बरेच प्रकार आहे, समजा अं, डोळा येणं, असे प्रकार अं, पिल्लांमध्ये झाले.
हम्म.
त्यावेळेस मला लक्षात येत नव्हतं. मग नंतर मी दादांक, सौरभ दादांक ट्रेनिंग घेतली पुण्यामध्ये मावळमध्ये.
अच्छा.
दादांनी मला एक दिवस पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण ट्रेनिंग, दादा हे दादांकडे ट्रेनिंगला कमीत कमी दर आठवड्याला रविवारी मिनिमम तीनशे ते चारशे लोक असतात त्यांच्या फॉर्मवरती.
हम्म. अच्छा.
पण दादांनी मला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जी ट्रेनिंग दिली ती एकट्याची ट्रेनिंग होती फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत. त्या ट्रेनिंगमध्ये मी सर्व काही शिकलो.
हम्म.
त्यांचे काही जे पी ए वगैरे दादांचे, त्यांनी पण ते आता माझ्या कॉन्टॅक्टमध्ये रोजचा फोन येतो, रोजचे व्हिडिओ टाकतो मी, अशी आता पक्षाची पोझिशन आहे, आज हे करा उद्या ते करा. त्याच्यानंतर मी पण शिकलो, पण दादांच्या मार्गदर्शनाखाली आता मग माझा फॉर्म पूर्ण पदावरती चालू आहे.
म्हणजे आपण जे तुम्हाला छोट्या छोट्या रील्स जे आपण म्हणतो ना, ती एक रील आहे की तुम्हाला शेतकऱ्याचे किंवा कोणचे बी बिझनेसमॅनचे जे पंधरा सेकंदाची रील तुम्हाला त्याचे कष्ट नाही दाखवत, तर तसा विषय मित्रांनो जे आपण अं, तुम्हाला बरेच रील्स अशा दिसत असतील सोशल मीडियावरती की तुम्हाला याचा इन्कम सांगत असतील, एवढा इन्कम आहे, इतके पैसे, इतका आउटपुट आहे. तर त्याचं पहिले तुम्ही कोणता बी धंदा स्टार्ट करायच्या आधी त्याची पहिले पूर्वनिरीक्षण करा की काय काय आहे त्या धंद्यात, लॉस काय आहे, प्रॉफिट किती आहे, कोणत्या कोणत्या गोष्टींनी तुम्हाला सामोरे जायची गरज पडू शकते. तर अं, जेव्हा दादांनी तुम्हाला हे सगळं ट्रेनिंग दिलं तर अं, मग त्याच्यानंतर आता तुम्ही पण ट्रेनिंग घेता असं मी ऐकलंय.
नाही, मी नाही ट्रेनिंग घेत नाही.
नाही का? जे शेवग्याची झाडं लावली आपण, हे शेवग्याची झाडं लावण्यामागचं कारण काय?
हम्म. शेवग्याच्या पाल्यामध्ये ना आता तुम्ही बघू शकता, आपण आता या कोंबड्यांना खायला देऊ, याच्यामधून कॅल्शियम भेटत. हे बघा कोंबड्या बघा कशा आल्या, कॅल्शियम कॅल्शियम भेटतो. दादांनी मला आधी सांगितलं होतं, एक तर पहिल्यांदा तू शेवगा लाव, आपण शेवगा लावला, याच्यामधून आपल्याला भेटतंय कॅल्शियम.
हम्म. अजून काय काय ऑप्शन आहे, काय लावू शकतो अजून दुसरं?
चेरीचे झाडं लावू शकतो सावलीसाठी, बदाम लावू शकतो, कडू निंबारा लावू शकतो.
अच्छा. नाही नाही, अ, कोंबड्यांसाठी जे खाण्यासाठी खाण्यासाठी हा, चेरी या दोन गोष्टी का?
कोंबड्या खाण्यासाठी शेवगा आणि चेरी. हो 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 हो.
आणि डेलीचं आता तुमच्या टोटल किती कोंबड्या म्हटले तुम्ही?
माझ्याकडे दोन हजार पक्षी आता.
दोन हजार पक्षी. दोन हजार पक्ष्यांना तुम्हाला डेलीचं जे खाणं आहे ते किती लागतं?
हम्म. मला रोज तीन बॅग फीड लागतंय. बारामती ॲग्रोचं फीड येतं, सोळाशे तीस रुपयाला बॅग आहे, रोजचे तीन बॅग फीड लागते.
हम्म. आणि जे मी अ, असं पण ऐकलंय की अ, आपलं जे भाजीपाल्याचं वेस्ट असतं.
भाजीपाल्याचं वेस्ट असतं म्हणजे रील्स मध्ये आपण जे बघतो बा, काहीतरी बाजारामधून उचलून आणायचं आणि कोंबड्यांमध्ये खायचं, तो पण एक जीव जीव आहे.
हा. हम्म.
कोंबडी पण एक जीवच आहे ना.
हो.
आपण काही पण उखळल्यावर कुठूनही गोळा करून आणायचं पोल्ट्री मध्ये याला मजा नाही. मी टाकतो वेस्टेज, पण कसं आपल्या शेतातलं टाकतो, किंवा मित्र आहे कोणता एखादा मित्र आहे, मित्राचे काहीतरी कोबी फ्लावर काढायचं काम झालं, तवा टाकतो, पेरू, डाळिंब या गोष्टी मी पण टाकतो पोल्ट्रीमध्ये.
हा. तर अ, मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तर अशा पद्धतीने आहे. आता राहिला विषय हा की प्रॉफिट किती होतो, तर प्रॉफिट मित्रांनो हा डिपेंड आहे की तुमचे कष्ट किती आहे आणि तुम्ही कोंबड्यांची काळजी कशी घेता किंवा बाकीचे इतर काही गोष्टी असतील. दादा सांगा तुम्हीच आता ते.
प्रॉफिटचा विषय झाला तर प्रत्येक अं, समजा कोणाच्या पोल्ट्रीवरती आपण गेलो तर महिन्याचा टर्नओव्हर पन्नास लाख आहे, एक कोटी आहे.
हम्म.
तर मित्रांनो हात जोडून विनंती तुम्हाला सगळ्यांना, जो कष्ट करील तोच या धंद्यामध्ये पासष्ट दिवस रोज कष्टाची पोल्ट्री, जो कष्ट करील आणि जो लवकर उठून पोल्ट्रीमध्ये झिजेल तिचीच पोल्ट्री आणि तोच सक्सेस होऊ शकतो.
टिकेल.
नाही तर मी पिल्ल टाकले पाचशे, ते माझे मॉर्टिलिटी झाली, परत कोणतरी दुसऱ्याकडे जाणार, सागर पाटलांकडून पिल्ल घेतले ते मेले, त्याच्यानंतर परत कोणतरी एखादा आजूबाजूचा भेटणार, तो सांगणार तिचे पिल्ल असे होते, तो मिक्स मिक्स देतो, कावेरी हे देतो, हे देतो, ते देतो, परत त्याच्याकडे जाणार, त्याच्याकडून पिल्ल टाकणार, परत त्याचे पण मारणार, परत तो पोल्ट्रीच बंद करून टाकणार. त्यासाठी प्रॉपर मित्रांनो तुम्हाला हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी ट्रेनिंग घ्या. ट्रेनिंग घेतल्यानंतर पोल्ट्रीचं फार्मचं काम चालू करा, थोडा अभ्यास करा. जवळचे मित्र असतील आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कुठं कुठं पोल्ट्री असेल तिथं जाऊन व्हिजिटा करा, चार दोन दिवस घालवा त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर मग पोल्ट्रीचा तुम्ही नियोजन करा आणि पूर्णपणे पोल्ट्रीमध्ये तुम्ही सक्सेस शंभर टक्के होणार. आणि युवा पिढीला हात जोडून विनंती आहे का शंभर टक्के या धंद्यामध्ये तुम्ही जॉब वीस हजार रुपये पंचवीस हजार रुपये महिना देऊ शकते. मित्रांनो जॉबपेक्षा नक्कीच जास्त पैसे या धंद्यामध्ये भेटणार, फक्त कष्ट करायची प्रत्येक युवा युवा नेतृत्वाने ताकद ठेवा, हीच माझी विनंती आहे.
आणि अं, जे आता आपण या कोंबड्याच्या बघतोय तर याचं तुम्ही जे म्हणजे मार्केटिंग असेल किंवा विकण्याची पद्धत आहे तर ही कशी, म्हणजे तुम्ही नेमकी हॉटेल्सला पुरवता किंवा डायरेक्ट कस्टमर?
हम्म दादा आता तसं बघितलं तर हॉटेलवाल्यांना नाही आणि कस्टमर जागेवर तर प्रॉपर कस्टमर आलेले बघू शकता तुम्ही. आता त्यांना कोंबडी पाहिजे, पण माझा हा जो सेट आहे सगळा अंड्यांचा सेट आहे.
अच्छा.
आज माझ्याकडे दोन हजार कोंबड्यांमाग बाराशे तेराशे अंडे निघताय. आणि
अं, बाराशे तेराशे अंडी हे काय किती दिव दिवसाचं आहे का रोजचं?
हो रोजचं हो. आणि त्याच्यामध्ये एक विषय असा आहे का कोंबड्या बसवायचं पण काम चालू आहे. सौरभ दादांचा एक उद्देश आहे का जेणेकरून पिल्लू हे कोंबडी खालचं पाहिजे, म्हणजे हेल्दी आणि स्ट्रॉंग असतं.
हा,
आणि त्यामुळं आपण आहे ना कोंबड्या बसवायचं काम चालू केलं, पिल्ल काढायचं काम चालू, त्यामुळे आपण अंड काय बाहेर देत नाही.
म्हणजे तुम्ही आता या कोंबड्या देतच नाही का आता? म्हणजे हम्म.
नाही, मी देत नाही. जो एक्स्ट्रा माल होतो तो देतो, पण तो पण चारशे रुपये नगानं, असं साडेचारशे कोंबडी असेल, मोठी कोंबडी असेल पाचशे रुपये नगानं, अशा प्रमाणे कोंबडी विकतो.
हम्म.
आणि सातशे साडेसातशे आठशे रुपये कोंबडा विकतो, मोठा कोंबडा असेल तर.
अं, किलोवरती का नगावरती का?
नाही, नगावरती विकतो. मग
आणि आता याच्यात अं, कोणत्या कोणत्या ब्रीड आहे असं काही?
नाही, माझ्याकडे पूर्ण आता तुम्ही बघू शकता पूर्ण गावरांचं काम आहे.
हा हा
याच्यामध्ये कावेरी, डीपी, आर आर हा काही प्रकार नाही. आता काय झालं मित्रांनो, आपण स्टार्टला पोल्ट्री चालू केली होती तेव्हा मी रील्स एक टाकली म्हणजे कमेंट बऱ्याच जणांनी केलं, तर एकाने अशी कमेंट केली होती काही ओरिजिनल नाही आर आर आहे.
हा. अ, एक होती याला. हम्म.
तर मी त्याला विचारलं तुझ्या का कोंबड्या किती, तो म्हणे एक पण नाही. मग तुला कसं कळालं काही आर आर आहे?
<laughs> तेच मला पण माहित नाही म्हणून मी तुम्हाला विचारलं.
काय होतं युवा पिढी म्हणजे खूप काही लोक खूप काही चांगले पण आहे आणि काही ना काहीतरी आता हा पुढे जातोय म्हणून पाठीमागे खेचायचं पण काम बरीच युवा पिढी कंपनी करते.
तर अं, चला बघूया आता सेटअप कसा कसा आहे. तर तुम्ही अं, बघू शकता दोन्ही साईडला दोन शेड आहे.
तर अं, जो सागर भाऊनी सेटअप केलाय, या ज्या टाईल तुम्ही या फरच्या टाकल्या आहे याच्या मागे काय कारण आहे? हे आपल्यासाठी आहे का?
हे आपल्यासाठी केलेले पावसाळ्यामध्ये जेव्हा गाळ वगैरे होतो ना याच्यामध्ये याच्यामध्ये त्यावेळेस आपण अं, चालण्यासाठी केलेले आहे फक्त, बस याचा उद्देश एवढाच आहे.
<laughs> हा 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 अच्छा.
आणि काहीतरी ऍक्टिव्ह पोल्ट्री बनवायची आहे आपल्याला, काहीतरी करायचंय त्यासाठी.
हम्म, हम्म.
तिकडे बघा तुम्ही, तिकडे टाकलेलं आहे बघा, इकडे इकडे पण टाकलेलं आहे, या बाजूला पण टाकलेलं आहे.
हो हो, बघितलं. तर अं, आता हे मध्ये जे शेड आहे, तर अं, ह्या जे- रात्री सगळ्या कोंबड्या मध्ये असत्या का?
हा. हो, या बांबूंवरती बसलेल्या असत्या.
हम्म, हम्म.
संध्याकाळी एक साडेसहाची वेळ झाली का या सगळ्या कोंबड्या आहे ना याच्यावर बसता वरती.
हा
म्हणजे हे बघा ही कोंबडी बसलेली, सांगायची गरज नाही.
हा.
संध्याकाळ झाली की रुटीन दरवेळेस ते ते बघा तिकडे बघू शकता त्या बसलेल्या आहे. म्हणजे संध्याकाळ सात वाजेनंतर या सगळ्या कोंबड्यामध्ये बसणार, सकाळी सात वा सहा वाजता परत बाहेर निघणार. हे डबे लावलेले आपण अंडे देण्यासाठी, भरपूर प्रमाणात डबे लावलेले, इकडे पण लावले तिकडे पण लावलेले, बघू शकता या कोंबड्या बसलेल्या आहे.
आणि या- याचं मेंटेन मेंटेनन्स कसं आहे, म्हणजे काय मेंटेनन्स याला?
मेंटेनन्स काय नाही, पक्षी आजारी पडून न देणे आणि फीड आणि औषधं वगैरे जे म्हणजे जे ट्रेनिंग मध्ये आपल्याला शिकवतात.
हम्म, हम्म.
आणि युवा पिढीला एक माझं हे की योग्य माणसाकडनं ट्रेनिंग घ्या आणि योग्य ठिकाणी जा आणि योग्य माणसाशीच संवाद साधा. कारण काय या मार्केटमध्ये बरेच जण आलेले का मी ट्रेनिंग घेतो आणि माझ्या याच्यामध्ये हे, माझ्या याच्यामध्ये ते. मला एकच सांगणं आहे युवा पिढीला, योग्य मार माणसाचं मार्गदर्शन घ्या. आणि दा मित्रांनो शंभर आणि एक हजार एक टक्का पैसे या धंद्यामध्ये आहे, पण पैसे कसले, जो कष्ट करील त्यालाच पैसे भेटणार, शंभर टक्के भेटणार.
म्हणजे आता ज्या ह्या आपल्या कोंबड्या आहे, तर ह्या कोंबड्या सहा वाजेच्या सहा म्हणजे आ- बाहेर अंधार पडलं की त्या स्वतःहून येऊन बसतात म्हणजे.
हम्म. त्या ऑटोमॅटिक मध्ये जात.
आणि अं, काही तुम्ही सेक्शन वगैरे केले का पिल्लांना वेगळे?
पिल्लांना वेगळं केलेलं आहे, हे मोठ्या पक्ष्यांचं सेक्शन.
तर हे मोठे पक्षी म्हणजे किती क- असं डिवाइड तुम्ही कसं करता की हे एवढे मध्ये राहतील किंवा एवढे बाहेर राहतील असं?
नाही, आता हे जे मोठाले दोन हजार पक्षी हे सगळे मध्ये जाणार.
नाही नाही, म्हणजे किती अं, म्हणजे काय एजचे जे पक्षी ते तुम्ही बाहेर ठेवता, म्हणजे दुसऱ्या डिप- अं, दुसऱ्या सेक्शनला ठेवता आणि
सव ते बघा दोन महिन्याचे पक्षी त्या बाजूला पण बघू शकता तुम्ही, थोडे पक्षी येते तिकडे.
अच्छा. हा हा.
पक्षी माझे आता चालू आहे वाढवायचं काम, तिकडे जाणार आहे, जाळी मारलेली आपण त्या बाजूला. पण हा दोन अडीच महिन्याचा पक्षी आहे तो त्या बाजूला ठेवलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि आपला सव्वा वर्षाची कोंबडी, त्यामुळे ती या बाजू, हिची इम्युनिटी पॉवर जास्त असते, यांची कमी, त्यामुळे आपण त्या बाजूला त्यांना ठेवलंय आणि यांना ह्या बाजूला ठेवलेलं आहे.
अच्छा. म्हणजे असं ज्या हा
हे झाडावर बसता बघा कोंबड्या, झाडावर बसलेल्या कोंबड्या बघा, या झाडावर तीन चार नंबरच्या झाडावर बघा.
बघू शकता मित्रांनो, झाडांचा असा फायदा होतो कोंबड्यांसाठी.
या ना जवळ.
म्हणजे ताजं ताजंच खायचं बा यांना.
हो हो हो. आणि गावरान पक्षीच हा झाडावरती बसतो. कावेरी, डीपी, क्रॉस हे हा पक्षी झाडावरती जाणार नाही. आणि जो पक्षी उकारणार तोच पक्षी गावठी असणार आणि जो झाडावर बसणार तोच गावठी असणार.
हम्म, हम्म.
आणि दुसरी ब्रीड ही झाडावरती बॉयलर घ्या, तुमचा आर आर घ्या, सोनाली, कावेरी, बऱ्या भरपूर ब्रीड आहे.
तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी गावठी जे कोंबडीचं अंड आहे तर ते अशा काही पद्धतीचं आहे. ज्या लोकांना माहित नाही त्यांच्यासाठी, नाही तर आता कमेंट मध्ये परत दुसरे पण येतील ज्यांना माहिती आहे ते ते पण कमेंट करतील.
हा
तर अशा पद्धतीने आहे मित्रांनो. तर सागर भाऊ, हे कोंबडीचं अंड आहे, याच्यावर कोंबडी किती दिवस म्हणजे किती दिवसात अंड्याचं रूपांतर हे पिल्लामध्ये होतं?
हा आपलं एकवीस दिवस लागतात आता.
एकवीस दिवस लागते का?
हो.
अच्छा, एकवीस दिवसानंतर जर आता समजा ज्यांना अंडे म्हणजे ज्यांना कोंबडीचे म्हणजे अंड्यातून पिल्लू बाहेर काढायचे तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता की तुम्ही एवढे दिवस अंडे ठेवल्यानंतर जे पिल्ल बाहेर येतात त्यानंतर ते पिल्ल सेपरेट करायचे की असेच आपल्या फार्म मध्ये राहून द्यायचे?
नाही, त्याला दादा ब्रुडिंग व्यवस्था असते, बल्ब लावा लागता, चिकगार्ड लावा लागतं.
हम्म, हम्म.
म्हणजे ट्रेनिंग मग मी यांना हेच सांगू इच्छ- इच्छितो की ट्रेनिंग घ्यावं लागते. ट्रेनिंग घेऊन आणि मग पुढं हे असतं. ट्रेनिंग जर नाही घेतली तर मग पिल्लू कसं काढायचं, कोंबडी कशी वाचवायची, तिचे आजार कसे ओळखायचे, तिची ब्रुडिंग कशी करायची. त्यामुळं आम्ही प्रत्येक पोल्ट्रीवाला हेच सांगतो की पहिल्यांदा तुम्ही ट्रेनिंग घ्या. ट्रेनिंग घेतल्यानंतर चांगल्या पोल्ट्रीवाल्याशी संपर्क साधा, त्याला चा- एक नाही चार वेळेस भेटा आणि मग फॉर्मचं काम चालू करा.
अच्छा, तर चला आता आपण ब्रुडिंग बघूया कशी आहे.
हम्म.
तर याला सेपरेट कंपार्टमेंट सगळं सेपरेट ना?
हो, सगळं सेपरेट.
तर हे पूर्ण म्हणजे जेव्हा आपलं अंड हे होतं, अंड्यातून जेव्हा पिल्लू पूर्ण बाहेर येतं तेव्हा सेपरेट करता की काही विसाव्या दिवशी असं काही?
हम्म. हम्म. नाही, जाऊ पिल्लू पूर्ण बाहेर येतो त्यावेळेस.
तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता असा सेटअप आहे. आणि जेव्हा या रूमचा जो दरवाजा उघडला ना तेव्हाच असं जाणवले की एकदम म्हणजे एक अशी ऊब असते ना अशी गरम, तर ती लगेच आपल्याला जाणून येते. त्याच्यामुळे इथे बरेचसे तर हे तुम्ही बघू शकता एवढी पिल्ल आहे, यांचा असा सेटअप आहे. आता यांची काळजी कशी घेता तुम्ही?
दादा पेपर आथरलेला आहे. आपण पहिल्या दिवशी पेपर पिल्लू जेव्हा निघतो तेव्हा पेपरवर ठेवतो.
हम्म, हम्म, हम्म.
पेपर आथरल्यानंतर पेपर फिडिंग करतो चार पाच दिवस आपण त्यांना.
हम्म,
त्याच्यानंतर सहाव्या दिवशी लासोटा आणि मिनिमम तीस ते बत्तीस टेम्परेचर मध्ये आपण हे पिल्ल ठेवतो.
हम्म. टेम्परेचर मेंटेन आहे का एकदम?
हो, टेम टेम्परेचर मेंटेन आहे बत्तीस. आता थोडं जास्त टेम्परेचर वाटलं म्हणून आपण त्याच्या खिडक्या वगैरे उघडून दिलेले आहे.
अच्छा, म्हणजे कंटिन्यू तुम्हाला याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे की कसं टेम्परेचर काय आहे.
ठेवायचंच आहे, हो हो. आणि ब्रुडिंग रूम आहे हा माझा, तुम्ही बघू शकता पूर्ण ब्रुडिंग रूम आहे.
हम्म.
अशा पद्धतीचा ब्रुडिंग रूम बनवला, पूर्ण पॅक आहे बघा, पण हवा येण्यासाठी कुठे चान्स नाही ठेवलेला. पण आता जास्त टेम्परेचर असल्यामुळे मी या खिडक्या वगैरे खोलून दिलेल्या आहेत.
ते पिल्लांची काळजी म्हणजे पिल्ल जे तुमचे मरण्याचं कारण काय असू शकतं, जर काय चुका होऊ शकतं तुम्ही?
ब्रुडिंग आत्ताच्या म्हणजे टेम्परेचर किंवा आत्ता थंडी, थंडीमध्ये ब्रुडिंग जर व्यवस्थित झाली नाही, पिल्लांना थंडी वगैरे वाजली तर पिल्लू शंभर टक्के नाही एक हजार एक टक्का मारता.
हम्म हम्म
आणि मित्रांनो आपल्याला काळजी फक्त आणि फक्त एक महिन्यापुरती, तीस दिवस, तीस दिवसानंतर पिल्लू सेट झालं का आपल्याला काळजी करायचं काही कारण नाही.
हम्म. अंड्यातून बाहेर आल्यानंतर तीस दिवस का?
तीस दिवस हो,
हम्म. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एवढी पिल्ल आहे. आता हे साधारण किती पिल्ल असतील एवढे?
एक हजार पिल्ले
हे हजार पिल्ल आहे का?
हो.
आता हे बाजूला ते बाजूला ते किती दिवसाचे आहे?
ते ते माझ्या मते दहा बारा दिवसाची पिल्ले आणि हे आज चौथ्या दिवसाची पिल्ले.
हम्म. अरे बापरे, म्हणजे हे सेपरेट ठेवावं लागतं.
हो हो हो,
आणि आता हे इथून बाहेर कधी काढणार तिकडं?
हे एक महिन्यात झाल्यानंतर.
पूर्ण एक महिने झाल्यानंतर.
हो
तोपर्यंत एक महिन्याचे मोठे होईपर्यंत इथे पूर्वी जागा भरून जाईल.
हा, त्या बाजूला पण ब्रुडिंग रूम बनवलेला आहे.
अच्छा.
हा, म्हणजे सोडणार एक पंधरा वीस दिवसांनी इथं प्रॉपरली असे फिरून देणार आणि त्याच्यानंतर मग तिकडे पण दोन ब्रुडिंग रूम आहे, तिकडे काही मग हे बाहेर गेल्यानंतर परत दुसरं इथं अशी सोय आपण.
हम्म हम्म. हो, हे काय बरं?
हे कोंबड्यांचं खाद्यच मानता येईल एक, म्हणजे खाद्यच आहे, आजोला म्हणता याला.
हम्म हम्म.
म्हणजे जो फीडचा वेस्टेज आपण भाजीपाला टाकतो त्याच्यासोबत आजोलाचा पण वापर होतो.
हा हा.
आजोला टाकल्यानं थोडा खाद्याचं आपलं हे असतं ना प्रमाण कमी होतं. समजा बारामती ॲग्रोचं फीड आहे आता, अं, तर त्याचा थोडा सोळाशे तीस रुपये बॅग आहे, म्हणजे फीडचा खर्च थोडा कमी करण्यासाठी आजोलाचा वापर करता.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
तसं अं, पेरू आहे बघा तिकडं गॅरेटमध्ये, पेरू पण आणलेले ते कोंबड्या खात आहे बघा, पेरूचा पण वापर आपण करतो.
बघू शकता तुम्ही या ठिकाणी पेरू आहे.
आजूला असं काही घास टाकतो, अशा काही गोष्टी आपण केलेल्या आहे.
हम्म. आणि याचं जे वेस्टेज आहे म्हणजे आपण जे कोंबड खत म्हणतो, तर हे आता तुम्ही कसं आहे अजून आतापर्यंत काढलंय का बाहेर?
हम्म काढलंय ना जवळजवळ सहा सात वेळेस काढलेले. हे आपण आपल्या द्राक्ष शेतीसाठी वापरतो, हो घरीच वापरतो, विकलं नाही
अच्छा, घरीच वापरता का तुम्ही? अच्छा, म्हणजे विकलं नाही बा आतापर्यंत. मग आता तुम्ही किती किती वेळा काढलंय, म्हणजे किती वर्षात किती निघालाय ते?
आतापर्यंत. म्हणजे ते बॅग वाईज दर महिन्याला हे बदलते ना, एक शंभर एक बॅग निघता दर महिन्याला.
हा हा हा. दर महिन्याला का?
हो हो, सत्तर शंभर सत्तर शंभर अशा पद्धतीने निघता.
बापरे बाप.
तर आपण नुसतं कोंबड्या खत पण म्हणजे विकत नाहीये, पण आपलं प्रॉपर काम अंडे विकणं.
म्हणजे तुमच्या
अंडे तर दादांनी पंधरा रुपये रेट लावलेला, वरून पिल्ल पण विकतो आपण. एका पिल्लाची किंमत साठ रुपये आणि एक महिन्याचं पिल्लू आपण एकशे साठ रुपयाला विकतो. असं कोणाला एक महिन्याचं पाहिजे, कोणाला एक दिवसाचं, पण आपण एक दिवसाचं पिल्लू देत नाही, आपण सहा दिवसाचं पिल्लू करून देतो.
आता जर समजा आपले पिंपळगावच्या आसपासचे जे लोक आहे त्यांना जर कोणाला घ्यायचे असतील, म्हणजे घरगुती घ्यायचे असतील घरी पाळण्यासाठी, तर त्यांनी तुमच्याकडे यायला पाहिजे का नाही?
हम्म हा हम्म हम्म यायला पाहिजे ना, नक्की यायला पाहिजे ना. पण माझं असं म्हणणं आहे दादा, कमी याच्यामध्ये करून प्रॉफिट दिसणार नाही.
हम्म. नाही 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 प्रॉफिट साठी नाही, घरगुती फक्त, घरगुतीसाठी फक्त.
हं. हा चार पाच दहा असे पाहिजे.
हा असं एकदम.
हो आले पाहिजे ना, शंभर टक्के.
अच्छा ठीक आहे. तर अं, घ- असं धर दोन मिनिटं. तर तुम्हाला घरगुती वापरासाठी म्हणजे फक्त घरच्यासाठी घ्यायचं असेल दोन चार कोंबड्या तर तुम्ही येऊ शकता. आणि अजून काही तुम्हाला डिटेल माहिती लागत असेल तर तुम्ही सागर भाऊकडे या, ते तुम्हाला देतील.
पिल्ल लागत असतील.
पिल्ल लागत असतील तरी पण. आणि कोंबड्यांचं काय, कोंबड्यांचं ते सांगतील तुम्हाला, कोंबड्या वगैरे लागत असतील ते काय म्हणणं आहे तुमचं?
हो, कोंबड्या पण भेटतात आपल्याकडे.
हम्म, हम्म.
अं, मोठ्याल्या कोणाला खाण्यासाठी पाहिजे, कोणाला पाळण्यासाठी पाहिजे ते पण देतो. पिल्ल विकतो आपण आधी बुकिंग करून आणि पिल्ल आपण देतो.
अच्छा, बुकिंग करायची का?
हो, बुकिंग करून एक पंधरा वीस दिवस आधी, एक महिना आधी जास्तीत जास्त.
किती दिवस काही? ठीक आहे, चल.